भाजपचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी फोन करून भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली असल्याचा गौप्यस्फोट नांदेड लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण यांनी केला आहे. काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांनी मरळक येथे प्रचाराचा नारळ फोडला आणि सभा घेतली. यावेळी त्यांनी अशोक चव्हाण यांनी मला भाजपची ऑफर दिल्याचा गौप्यस्फोट केला.
दिल्लीला. आता संध्याकाळी फोन केला नऊ साडेनऊला, का चाललो सर, कुठे आहे तू? म्हणलं घरी आहे. मला अभिनंदनही करायला आलं तुम्ही. म्हणलं काय म्हणून अभिनंदन करू तुमचं, कोणतं चांगलं झालं म्हणून अभिनंदन करायचं. म्हणलं या ना नांदेडला आल्यावर बोलू. म्हणलं आम्हाला तिथे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की भाजपमध्ये. म्हणलं कशासाठी? तुम्ही तुमचं साधलं तुम्हाला, आम्ही नाही म्हणलं, आम्हाला तिथं जमणार नाही. मी असतील, हनुमंतराव पाटील असतील, मोहनांना असतील, माधवराव जवळकर असतील, आम्ही विचार केला की काही हरकत नाही. ह्या जिल्ह्याची काँग्रेस कमिटी आम्ही सगळ्यांनी मिळून बी आर काका मिळून आम्ही हातात झेंडा घेतला आणि साबीत ठेवण्याचं काम त्या सर्वसामान्य पाठ पाठबळावर आम्ही इथं या निवडणुकीला उभा टाकलो. उद्या याचा फैसला जनता दरबार करणार. मी ना मात्र उमेदवार आहे, कोणीतरी पर्याय दिला पाहिजे ह्या निवडणुकीला, म्हणून मी इथं उमेदवारी दाखल केली आहे. सर्व मतदारांना मला सांगायचं असेल, पण निवडून आल्यानंतर मी कदापि बेईमानी करणारा माणूस नाही. तुम्ही हात धरून माझे काम करू शकता. एक नाही पंधरा सोळा वर्ष मी आमदार म्हणून काम केलेलं अनुभव आहे आणि माझं दार कधीही बंद नाही. तुम्ही आजही फोन करा, रात्री बारा वाजता फोन करा. अनेकांनी माझा नंबर दिला, आजही मला रात्री अकरा वाजता बारा वाजता फोन येतात. स्विच ऑफ माझा फोन कधीही राहिला नाही. माझ्याकडे एकच नंबर आहे. मी त्या दिवशी जाहीर सभेत दिला, माझ्याकडे दोन दोन तीन तीन नंबर नाही, तीन फोन नंबर नाही. कशासाठी करायचं? आम्ही सर्वसामान्य माणसासोबत वागलेली माणसं. मला अनुभव आहे राजकीय. मी सरपंच पदापासून आज इथं उभा आहे. एक नाही पंधरा वर्षे गावचा सरपंच होतो मी. कामाच्या दृष्टीने आम्ही काही लोकांना वाऱ्यावर सोडलं नाही, सोबत घेऊन जाणारी माणसं, सगळ्याच्या सुखादुखामध्ये वागणारी माणसं. म्हणून इथं जमलेल्या सगळ्या मतदारांना माझी विनंती, मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून या ठिकाणी प्रतिनिधित्व उभा करण्यासाठी उभा टाकलेला आहे.
आपण सर्व शेतकरी आहात. जे काय शेतकऱ्याचे प्रश्न येतील ते लढण्या लढण्यासाठी झगडण्यासाठी तुमच्या पुढे मी राहणार असं आश्वासन मी देतो. भागातले काही प्रश्न असतील सोडवण्यासाठी ते आज मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, माझा हात धरून काम करून घेऊ शकता, माझ्यापाशी आड पडदा काही नाही, एवढी विनंती करतो. मी एक तुमचा शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं इथं सगळ्या माझ्यापेक्षा वडील आहात तुम्ही, सगळ्या वडीलच्या नात्यानं दोन्ही हात जोडून विनंती करतो की ही निवडणूक तुमची माझी सगळ्यांची आहे. मी उमेदवार नाही, तुम्ही उमेदवार आहात, ते समजून या ठिकाणी आपण मला मतदान करावं. येणाऱ्या सव्वीस तारखेला पंजा या निशाणीवर न चुकता आपण या ठिकाणी मतदान करावं. एवढंच नाही, मोबाईल सेवा चौकट झाली, आपले सोयरे धायरे जिथं असतील तिथं त्या ठिकाणी निरोप देऊन येणारी ही निवडणूक काँग्रेस पक्षाच्या पारड्यामध्ये पाडावी आणि हा पलटवार समोरच्याला दिसला पाहिजे. आपल्या हातात एकच आहे, ह्या निवडणुकीमध्ये विजयी होणं ह्या ठिकाणी निश्चित आहे.